मंचर तालुका आंबेगाव या ठिकाणी आर्किटेक्ट अमर विनोद डावखरे व पूनम श्रीकृष्ण चिखले यांनी स्थापत्य आर्किटेक्ट या नावाने व्यवसाय सुरू केला असून व्यवसायाच्या माध्यमातून आंबेगाव तालुक्यासह पुणे जिल्ह्यातील विविध घरे, बिल्डिंग यांचे अतिशय उत्तमरित्या डिझाईन ते बनवून देणार आहेत. या व्यवसायाचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी संपन्न झालाय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजाराम बाणखेले, वसंतराव बाणखेले, गरुड झेप प्रतिष्ठानचे गणेश खानदेशी, कामगार नेते विलास चिखले, तुकाराम वायाळ, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष यशवंत काका वायाळ, पत्रकार सचिन वायाळ, राजेंद्र जाधव, माजी सरपंच नांदूर तेजस जाधव, गणेश वायाळ, रवींद्र वायाळ, मोहन वायाळ, शिवराम वायाळ, विजय चिखले, ग्रामपंचायत सदस्य बळीराम वायाळ, सुदाम वायाळ, पोलीस पाटील रवींद्र विश्वासराव यांसह विविध मान्यवर उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. अ, मंचर या ठिकाणी अ, स्थापत्य आर्किटेक्ट्स अँड इंटेरियर डिझायनर अ, या नावाने आम्ही एक फर्म चालू केलेली आहे. जर तुम्हाला तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की भेट द्या. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. स्थापत्य आर्किटेक्टचं नवीन उद्घाटन झालेलं आहे. तुम्हाला ॲड्रेस डिटेल्स भेटून जातील. अ, घराचं जे पण काही ड्रॉइंग्स असतील, कन्सल्टन्सी असतील, हे आम्ही प्रोव्हाइड करतो आहे. तर अ, नक्कीच व्हिजिट करा. तुम्हाला तुमचं स्वप्न आम्ही पूर्ण करून देऊ.